नमस्कार मंडळी, कसे सर्वजण? मस्त म्हणजे तर अ, आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज आहे माझ्या मम्मीच्या घरी. तर तुम्ही बघू शकता, मम्मीच्या घरी आल्यावर आरामच असतो. तर माझी मम्मी शक्यतो सध्या तरी कामच करते. अ, आमचे पण आले प्रवासातनं आलेले, एवढे मोठे कपडे होते ते सुद्धा तिनेच धुतले. स्वयंपाक पण करते. तिने आतापर्यंत चपात्या पापड वगैरे केले आणि तिने आज मस्तपैकी पनीरची भाजी केली आहे. तर अ, चला तुम्हाला दाखवते. आणि हे ह्या आमचे मालक कसे गपचूप गपचूप जातात आमच्या मागणं. तर बघू शकता, दाखवते तुम्हाला. तिचं अजून कामच चालू आहे. ऐका, मस्तपैकी पनीरची भाजी केली आहे. तिथं ही आहे आमची मम्मी, ती करते आता भांडी. तिला लय डिस्टर्ब करण्यात अर्थ नाही, शिवाय दिला आपल्याला. चला बाहेर. तर बघू शकता, ही अशी मुंबईतली रूम आहे, छोटीच आहे पण किती छान आहे बघू शकता. मस्त वाटतं इथं आल्यावर पण पण लय पण दिवस राहू वाटत नाही. अं, तर अं, बघू आता केले तिनं मस्तपैकी खायला. खाऊन तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओत सांगते मम्मीनं पनीरची भाजी कशी केली होती. तर अं, नक्की तुम्ही पण मला परत सांगा, आताच नाही, आता मी तुम्हाला खाऊन सांगणार कशी झाली होती कशी नाही. तर बघा, ही कटाळून आली, ती कटाळून झोपली ती. सकाळी आले आले मी राखी बांधायला गेलते माझ्या भावाला, तिथनं आल्यावर वैतागले ती सगळे बाजार हिंडून हिंडून कशी झोपली ते बघू शकताय. आला आमचा डॉन, गेला पण. आणि हो काय आमचे मालक कसे कसे उभारले ते का त्यांना खवळ्यामुळे तसे उभारले. तर चालते, बघू मग भेटू पुढच्या व्हिडिओत मंडळी. सर्वांना बाय बाय. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. ओके, बाय बाय सर्वांना, भेटू पुढच्या व्हिडिओत.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.